नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, अपोलो ट्रॅक्टर ही शेतकऱ्यांची काळाची गरज आता ठरत आहे. त्याला कारण तेच आहे की पॉवर टिलर आणि पॉवर विडर ह्या वस्तूने आपल्याला शेतीमध्ये शेतकऱ्यांना माती लावण्यासाठी उसाला त्रास होतो आणि चालवण्यास अडचणीचं ठरतं. आणि तेच आज आपल्याकडे ट्रॅक्टर घेण्यासाठी बरेच मित्रमंडळी कुठून आलेत, काय आले, त्यांचं नाव स्वतः जाणून घेऊया. सर्वप्रथम आपलं नाव सांगा साहेब.
रवींद्र पाटील.
माईक घ्या हातामध्ये, नाव सांगा.
रवींद्र पाटील.
आता आपण कुठून आला?
कोल्हापूर पेठवडगावहून आलो आहे.
आता कोल्हापूरहून तुम्ही एवढ्या लांबून आला, मित्रपरिवार सगळा घेऊन आलाय. तर आता ह्यात जाणीमानी म्हणजे
हो हो, सगळे सगळे मित्रमंडळी आहेत सगळे.
तुमचे मित्रमंडळी एक दोन मिनिटांमध्ये त्यांची सगळ्यांची नावं जाणून घेऊ.
हां, चालते की. गुंदरांना सांगा.
सांगा ना.
गुणधर पाटील टाकळे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
आपलंही सांगा.
अरुण चव्हाण भेंडवडे यांची शेती आता 35 वर्षे झालं वाट्यानं करतोय. आता ते स्वतः स्वतः करतात आणि त्यासाठी त्यांनी आता ट्रॅक्टर घेतलेला आहे.
हां, आपलंही सांगा.
मी श्रेणिक मगदूम, चिंचवाड. आमचे मित्र सकाळी म्हटले चला जायचं, असं असं आपल्याला खरेदी करायचं आहे ट्रॅक्टर. आणि मी एस्टेट मेकॅनिक असल्यामुळे थोडेफार जाण असेल असं वाटलं त्यांना, म्हणून ते मला पण घेऊन आले.
माहितीसाठी.
माहितीसाठी असावं.
त्यांची पण आपण 2 मिनिटांमध्ये नावं जाणून घेऊ.
ठीक आहे. बागायतदार आहेत मोठे.
मी धनपाल विरोजे, मालगाव.
आपलंही सांगा.
मी सतीश आवटी, मी कोल्हापूरहून आलो आहे आणि आम्ही सगळे कोल्हापूर जिल्ह्यातून आलो इकडं. एवढ्या लांबून आम्ही खास हे यांचा रील बघून आम्ही हे बघायला येऊन आलो होतो. आम्ही आता घेऊन चाललो आहे. धन्यवाद आम्हाला तुम्ही दिल्याबद्दल.
तर आता अशा पद्धतीनं सर्वांची आपण नावं जाणून घेतली. बरं, कोल्हापूर सोडून आपल्याकडे येणं का भाग पडलं ह्यांना, हे पण आपण थोडं जाणून घेऊया की कारण का आपण जे काय व्हिडिओ डेमोचे टाकले होते यूट्यूबवरती, इंस्टावरती, त्यांना ते आवडले, बरोबर आहे. आणि आवडल्यानंतर शेतीत त्यांना त्याच पद्धतीचं काम करायचं असल्यामुळं त्यांनी आज इथपर्यंत आलेत. तर एक थोडंसं माहिती घेऊया की काय त्यात विशेष तुम्हाला वाटलं.
ट्रॅक्टर आपल्याला 2.5 फुटी आणि सरीत आपल्याला मशागत चांगली होती बाकीच्या ट्रॅक्टरांच्यापेक्षा आणि ते आवडलं आम्हाला, म्हणून इथपर्यंत आम्ही आलो.
म्हणजे 2.5 फुटीच का गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
आमचे शेती 2.5, 3.5 फुटी, 2.5 फुटी, 4 फुटी, त्याबद्दल आम्ही हे केलं. ऊस शेतीत आपल्याला ऊसाला हां, स्पेशल ऊसासाठी घेतले.
स्पेशली ऊसासाठीच घेतलं.
ऊसाची भरणी चांगली होती. शिवाय त्याला आम्ही औषध फवारणी यंत्र यांनी जोडणार आहे, त्यासाठी आम्ही
बऱ्याच तुम्ही इम्प्लिमेंट घेतलेलं आहे आपल्याला.
आणि आमच्या विनंतीला त्यांनी जरा रिस्पेक्ट दिला आणि एक स्प्रेयर असतो आहे ऊस फवारणीला, जे पाटीला मशीन जोडून मारण्यापेक्षा आमच्या मित्राला त्रास होता, त्याबद्दल त्यांनी स्प्रेयरचे काय उपलब्ध होईल म्हटल्यानंतर त्यांनी एका मिनटात होकार दिला आणि एक स्प्रेयरचा पण जुगाड करून द्यायचं मालकाने हे कबूल झाल्यावर मला आम्ही आमचा आणि जरा उत्साह वाढला आणि ते जुगाड नक्कीच आपल्याकडं कामी येईल ऊस शेतीसाठी असं मला वाटतंय.
तर मित्रांनो, आपण आता त्यांनी स्प्रेबद्दलची माहिती सांगितली. स्प्रेचाही तुम्हालाही डेमो पाहायला भेटेल, कदाचित लवकरच व्हिडिओ येईल. आणि एक दुसरं मालकांकडून आपण जाणून घेऊया की आता काय त्यांना विशेष अजून ट्रॅक्टरमध्ये वाटलं.
मला पहिल्यांदा हा 2.5 फुटीच पाहिजे होता, कारण आमच्या ऊसाच्या शेतीमध्ये सऱ्या ज्या आहेत त्या 4 फुटाच्या आहेत.
आता ह्याच्यावर तुम्ही बराच अभ्यास केला.
हां, मी भरपूर महिना झालं मी हेच बघत होतो की मला कुठं मिळतं. आमच्या जिल्ह्यात तर मला काही मिळालेलं नाही. 3 फुटी, 3.5 फुटी, 4 फुटी अशामध्ये होते, पण मला हेच पाहिजे होतं वैयक्तिक वापराकरता.
पहिल्यांदा तुम्ही म्हणाला की मला ट्रॅक्टर घ्यायचा आहे हे कळाल्यानंतर मी नेटवर सर्च करत होतो आणि मला बऱ्याच जणांचे फोन आले.
हो, आली की.
आणि पण तुम्ही कोणालाच न भाळता तुम्ही पंढरपूर नऊ
डायरेक्ट आलो इकडं. नाही, तिथं सगळीकडे चौकशी केली, पण अशा पद्धतीचं कुठंही नव्हतं.
म्हणजे तुम्हाला
म्हणून स्पेशली ह्या कारणासाठी इकडं आलो.
2.5 फुटीच पाहिजे होता.
2.5 फुटीच पाहिजे म्हणून इथं. आता तुम्ही 2 इंचानं वाढ म्हटला तरी पण मी ती घेतलेलं नाही.
बरोबर आहे.
मला हां.
म्हणजे तुमची जी गरज आहे,
गरज आहे, त्या गरजेला हे परिपूर्ण आहे मला, म्हणून मी हे घेतलं.
अजून कोण आता 100 एकराचे बागायतदार आहेत.
तुम्ही बोला की ना, द्राक्षवाले बोला की.
द्राक्ष
द्राक्ष बागामध्ये तुम्ही उपयोग होतो त्याच्यामध्ये काय होते विचार.
तर ठीक आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं बघा आपली गरज काय. आता मार्केटमध्ये भरपूर हत्ती आहे, पण हत्ती असून आपल्याला उपयोगाचा जर नसेल आणि आपल्याला त्याच्यावर बसता येत नसेल तर त्याचा काही उपयोग होत नाही. तर असे ट्रॅक्टर मार्केटमध्ये भरपूर आहे. हत्ती एवढे आहेत, काय 80 HP आहे, 90 HP आहे, 60 HP आहे. मी म्हणतो HPचे तर विषय सोडा, 120 HPपर्यंत निघलेत. पण त्या ट्रॅक्टरची आपल्याला गरज नाही. आपल्याला काय गरज आहे तर आपला 2 बैलाची छोटी मोठी सगळी शेतीची कामं होणारा ट्रॅक्टर म्हणजे हा अपोलो ट्रॅक्टर आहे. 2.5 फुटे 30 इंच रुंदी आपण टेप टाकून बघितला तर हा रुंदीचा ट्रॅक्टर आपल्याला 4 फुटी खोडव्यामध्ये आणि 4 फुटी सुरूमध्ये आणि 4.5 फुटीमध्ये तर आरामातच चालतो, हा विषय नाही. हा ट्रॅक्टर जर घ्यायचा असेल नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. ह्याच्याविषयी तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर नक्की आपल्या पंढरपूरला भेटा, अधिकची माहिती देऊ. आणि ह्याला ट्रॅक्टरला सबसिडी आहे, साहेबांनाही आपण सबसिडी मिळवून देणार आहे, कशा पद्धतीने मिळवून देणार आहे त्यांना ते माहिती सांगितले. तुम्हालाही माहिती पाहिजे असेल तर नक्की भेटा. रामकृष्ण हरी, सर्वांचं रामकृष्ण हरी.